बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटलं ना? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट चटपटीत चिंच गुळाच्या गोळ्या. शाळेच्या बाहेर मिळणाऱ्या त्या खाऊची आठवण आज आपण ताजी करणार आहोत, तेही अगदी हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी. चला तर मग बघूया काय Ingredients लागणार आहेत. तर इथे मी चिंच घेतली आहे आणि त्याचे चिंचोके म्हणजे बिया मी काढून टाकलेल्या आहेत. जेवढी चिंच घेतली आहे तेवढाच गूळ घेतला आहे, तुम्ही त्यापेक्षा थोडा जास्त गूळ पण घेऊ शकता. इथे मी जिरेपूड, लाल तिखट पावडर आणि मीठ, इथे तुम्ही पिंक सॉल्ट किंवा काळं मीठ पण वापरू शकता आणि तुम्हाला हवी असल्यास तुम्ही सुंठ पावडर पण वापरू शकता. आता इथे आपण ही चिंच मिक्सरमध्ये टाकून ती थोडीशी बारीक करून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे. मी इथे तवा वापरते आहे. मग त्या तुपामध्ये आपल्याला हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आपण इथे गुळाचा पाक बनवणार आहोत. बघा आता आपल्याला हे मिश्रण कंटिन्युअस असं स्टीर करत राहायचं आहे, त्याला हलवत राहायचं आहे, कारण गूळ हा खाली चिकटू शकतो किंवा करपू शकतो, म्हणून आपण याला पूर्ण वेळ असं हलवत राहणार आहोत. मग आपले जे मसाले आहेत ते सर्व मसाले आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. जिरेपूड, लाल तिखट आणि मीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे. ते मसाले आपल्याला व्यवस्थितपणे या गुळाच्या पाकामध्ये मिक्स करायचे. आता या स्टेजला आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी यासाठी घालायचं की आपला जो पाक आहे तो जास्त घट्ट होऊ नये आणि त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित मेंटेन व्हावी आणि जेव्हा आपण याच्यामध्ये चिंच घालणार आहोत तेव्हा ती व्यवस्थितपणे एकजीव होऊन याच्यामध्ये शिजून निघेल. आता बघा आपण इथे बारीक वाटलेली चिंच या गुळाच्या पाकामध्ये घालणार आहोत. ती चिंच आपल्याला व्यवस्थितपणे पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ती पूर्णपणे मिक्स होईल आणि छान पद्धतीने अशी शिजून येईल. तिचा आंबटपणा बऱ्यापैकी गुळाच्या मिक्सचरमध्ये आणि जे आपण मसाले घातलेत त्याच्यामुळे त्याला एक असा चप चटपटीत अशी चव येणार आहे आणि खूप छान लागतात या चिंच गुळाच्या गोळ्या. हां, फक्त तुम्हाला हे मिश्रण पूर्ण वेळ असं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही आणि करपणार नाही. आता बघा या मिश्रणाला ही कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपल्याला ते गॅस चालू ठेवूनच बारीक गॅसवर मंद आचेवर असं मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. आणि बघा आता हे मिश्रण आपण काढून घेऊ शकतो. आता ह्याची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी अशी झाली आहे की याच्या गोळ्या सहज बनतील. आहा हा, काय सुंदर वाटतंय, माझ्या तर तोंडाला पाणी सुटायला लागलंय. <laughs> ओके, तर या मिश्रणाच्या आपण छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घेणार आहोत. हाताला थोडंसं तूप लावावं लागेल तुम्हाला, जेणेकरून ते मिश्रण चिकटणार नाही. तर काय छान अशी चमक आली आहे या गोळ्यांना आणि मस्त अशा काळ्या काळ्या गोळ्या किती सुंदर दिसत आहेत. तुम्हाला जर साखरेच्या पावडरचं कोटिंग करायचं नसेल तर तुम्ही या अशाच गोळ्या वापरू शकता. पण मी इथे खडीसाखर बारीक करून घेतली आहे आणि त्या खडीसाखरेच्या बारीक पावडरमध्ये मी या गोळ्या अशा पद्धतीने रोल करून घेतल्या आहेत. आणि आता या सर्व मिश्रणाच्या मी गोळ्या बनवून अशाच पद्धतीने साखरेचं कोटिंग करून घेणार. आणि बघा या गोळ्या किती सुंदर दिसतात आणि खाताना तर एवढ्या चटपटीत लागतात. तर अशाच रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.